अख्खी खतरा झाले ना रे गावात. अख्ख्यांचे पत्रा इथल्या दिसत बी नाही पत्रा उरल्यानंतर कोणा गेले डायरेक्ट. तुमची कोणची गेली अजून कोणची नाही गेली का? विक्रम फुटल्या काय सगळी पत्रा उरले गावाने. बघ नुसत्या पत्राच पत्रात. हे बा यांच्या उरले, यांची तर घरान डायरेक्ट यांची घरांची बघ खतरा आले ना रे अख्खे.
अरे तिकडून आले ती बघ.
इथल्या पत्रा उरले. गौरव दादा यांची बघ जर तुमचा पण उरले का? तो गौरव दादा यांची बघ वरची चार पाच गेले ना त्यांची तर अख्खी वाट लागली ना रे. बाबा बाबा बराच मोठा खड्डा भरले ना रे इथं.
ए कोण नाही लागत.
आता मोदी आलता आला त्या दिवशी तरी फुटायची. मोदी वर्ष लगेच घेतला तर भाडा. मोदी आला तर फायदा नाही झाला. सिलिंग पण आताच बनवले, एक महिना बी नसेल झाला. सिलिंग तर सिलिंग गेली, सिलिंग पण गेली. हे बघ यांची पण पत्रा फुटल्या आणि यांची पण उरल्या नाही बघा, सगळ्यांची फुटली. काय झालं त्या टेरिस बघायला गावांची पत्रा तर उरल्या आणि अचानक व्हिडिओ चालू करायला लागली. इथं बघा यांच्या टेरिसवरची आखी उरून तिथला सुरुवात झाली. यांची आखी पत्रा उरली. इथला दिसत नाही पण असा क्रॉस येते खालच्या मधल्या वर्ष येईल. इथला सुरुवात झाली पत्रा उरायची, इथल्या इथं आला, इथला तिकडे गेला त्यांच्या घरावर. वा दाखवतो तुम्हाला यांच्या घरावर फुटले. निघत गेलो आपण.
हम्म दिसत थोडा आलता ना खालच्या खालच्या येईल
कालच्या यांचं कालच्या दाखवतो तुम्हाला आता. अख्खी उरले, गर्दी जमली नुसती गावात बघायला जिथं तिथं सगळी माणसं अख्खी बाहेर निघल्या.
गव्हाण. हा आता बोलतोय बघ, दहा बारा पत्रा उरल्या.
दहा बारा जास्त वाटतं मला ते.
ही दोन बघू तिथं लाकी लाईन.
हा आणि असं लाईनी लाईन गेल्या, नटबीट बरोबर लावले की नाही, अशी अख्खी गेली ना. अर्धा टेरिस तर गेला त्यांचा उरत. खाली बघा नुसती पत्रा कोणाला वाटत पाऊस झाले पत्रांचा, पत्रांचा पाऊस झाले कोणाला वाटत. त्यांची तर घराची वाट लागली, यांचा तरी टेरिस गेले. हे बघा अख्खा खतारा झाले घरात आमच्या, सिलिंग फुटली अख्खी.